रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका मी माझ्या पूर्ण फॅमिलीसह आम्ही सर्वजण श्रीनगर जम्मू काश्मीरला फिरायला आलो होतो आजचा हल्ला झाल्यानंतर इथले पर्यटक प्रचंड घाबरलेले आहेत आणि आम्ही सर्वजण सुरक्षित आहोत परंतु पर्यटक एवढे घाबरलेले आहेत की काही काही पर्यटक आजच आलेले आहेत काही काही दोन वाजता वरनं निघालेले आहेत आणि अडीच वाजता ही घटना घडलेली आहेत काही काहींच्या पर्वत आणि त्याच्या नंतरच्या फ्लाईट्स आहेत त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे माझी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब अजितदादा उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री मुरले यांना यांना विनंती आहे की इथे जे पर्यटक अडकून पडलेले आहेत त्यांना येण्या उद्या तात्काळ येण्यासाठीची सुरक्षित सोय करण्यात यावी कारण का प्रचंड घबराट आणि सगळे पर्यटक आपल्या लहान लेकरा बाळांसोबत काश्मीरला खरे खरं फिरायला आले होते हा ही घटना म्हणजे मी काल आम्ही पहलगामला गेल्यानंतर आम्हाला असं कोणतंही वातावरण जी घट परिस्थिती वाटली नाही परंतु आजची परिस्थिती ऐकून जेव्हा आम्ही गोंदाला म्हणजे गुलमर्गला होतं गंडोला होतो तेव्हा आम्हाला तातडीने सगळ्यांना तिथला परिसर रिकामा करायला लावला माझी कृपया महाराष्ट्र शासनाला विनंती आहे जे इथे महाराष्ट्र कर्नाटक गुजरात ही जी सगळी पर्यटक जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के आहेत आणि ती इथे अडकून पडलेली आहेत प्रचंड घाबरलेली आहेत त्यांना उद्या तातडीने सुरक्षितमध्ये विमानतळावर नेऊन आपल्या आपल्या राज्यामध्ये येण्यासाठी जी जी विमान सेवा असेल ती त् त्वरित निर्माण करू तयार करून द्यावी अशी माझी विनंती आहे